नमस्कार मंडळी, मी Amar Gawande Patil Agri Powerमध्ये आपलं स्वागत करतो. याआधीचा व्हिडिओ आपण शेणखताचा केला होता, त्यावेळेस मी दाखवलो तुम्हाला शेणखत कुजून कशा प्रकारे आपण उसाला देत आहोत. आता तिथून 8 दिवस झालेले आहे. आता आपण मोठ्या भरणीला सुरुवात केली आहे. पहा, मी तुम्हाला दाखवतो. Power Tillerच्या सहाय्याने आपण मोठी भरणी करतोय. तर अशा प्रकारची भर हे सिंगलमध्ये आपण आणलेलं आहे Power Tiller. तर एवढी भर सध्या लागलेली आहे आपल्या उसाला. आता याचा फायदा कसा होईल, आधीच आपण शेणखत दिलेलं आहे, कुजलेलं शेणखत, आणि लगेच आपण आता Power Tiller चालवून घेत आहोत. त्यामुळे पूर्ण जे शेणखत आहे माती आड होईल. माती आडमध्ये झाल्यामुळे काय होईल की जे काही आपण जीवाणू सोडले होते शेणखतामध्ये त्यांची संख्या आता मरणार नाही, कारण आता हे माती आडमध्ये गेल्यानंतर त्यांना ऊन लागणार नाही कशाच प्रकारे. त्यामुळे काय होईल, ते जीवाणू अजून उसामध्ये, उसाच्या ओला जे काही जमिनीतले ओला आहे त्यामध्ये अजून मल्टिप्लाय होईल. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे इथे Power Tillerनं भरणी चालू आहे. या प्लॉटबद्दल वेळोवेळी मी तुम्हाला अपडेट देत राहील. 4 जानेवारीची लावगण आहे आपली, 8005 हे व्हेरायटी आहे. नियोजन कशा प्रकारे तुम्हाला वाटतं हे मला कमेंट करून कळवत चला. 70 ते 80 टनापर्यंतचा आपला टार्गेट आहे आणि यामध्ये जास्तीत जास्त Agri Powerचे आपण प्रोडक्ट वापरतो. हे ऊसाचे व्हिडिओ करण्यामागचा एकच उद्देश आहे की Agri Powerचे प्रोडक्ट कशा प्रकारे काम करते, याचं काय रिझल्ट आहे हे दाखवण्यासाठीच आपण हे ऊसाचे व्हिडिओ वेळोवेळी करत आहोत. फुटव्याची संख्या पण भरपूर आहे. पहा, आता इथं आपण फुटवे मोजू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 आणि 12 13. खाली पण लहान फुटवे आहे, ते आपण सोडून देऊ आता, कारण काय होईल ज्यावेळेस आता इथं मातीची भर बसेल अशा प्रकारे, कारण आपण ज्यावेळेस पुन्हा यामुळे Power Tiller एकदा चालवणार आहोत त्यामुळे ते खालचे फुटे दबून जातील. तर आपल्याला फक्त 10च फुटेची आवश्यकता आहे. तरी इथं आपल्या या प्लॉटमध्ये 15 10 15 20 फुटे, प्रत्येक बऱ्याच ठिकाणी 20 पण फुटे तुम्हाला पाहायला मिळतील. 14 एकराचा प्लॉट आहे आपला.
शेताचा पत्ता आहे आपला यवतमाळ जिल्हा, दारव्हा तालुका, पिंपरी. Amar Gajanan Gawande नाव आहे माझं. तुम्ही केव्हा पण प्लॉट पाहण्यासाठी येऊ शकता आणि हे नियोजन कसं वाटलं मला कळवा. काही लोक विचारत होते की संपूर्ण माहिती द्या, त्यासाठी पण आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत आपण काय काय नियोजन केलेलं आहे हे पाहूया. धन्यवाद.